माझा मुलगा म्हणजे माझा सनी, सनी सराफ नावाचं जे आमच्याकडे छोटंसं आमचं शेंडेफळ आहे, कारण मला एक मूछवाला मुलगा आहे जो देशाच्या बाहेर आहे आणि एक पूछवाला मुलगा आहे जो माझा सनी आहे. तेव्हा बसून आईकडनं खूप लिहून घ्यायला हवं होतं. मग आपण किती आपल्या आईबरोबरचा वेळ ग्राह्य धरतो आणि खूप टेकन फॉर ग्रांटेड करतो.
खरंच अजिबात करत नाही.
अजिबात नाही, काही नाही. 3 बहिणींचा भाऊ आहे तो, तो काय करणार? माझ्या तिन्ही नंदांनी लाडवलंय त्याला.
तुमच्यासाठी तर.
मी घारग्यांची रेसिपी करायला घेतली, तुला विश्वास बसणार नाही, मी 3-4 वेळा व्हिडिओ शूट केला, जमतच नव्हते, फुगतच नव्हते. म्हटलं आता काय, म्हणजे आपला हातखंड असणारी रेसिपी जी मी हजारो वेळा केली आयुष्यात. माझं पण कुकिंगची आवड आणि सगळं कुठल्या तरी एका गरजेतनं निर्माण होतं बघ. जो अतिशय ऐकणारा आणि जो माझा अतिशय ओबिडियंट असणारा मुलगा, आमच्यात एवढी भांडणं खाण्यावरनं व्हायला लागले.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपल्यासोबत खास व्यक्ती आहे अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अर्थात त्यांनी वेगवेगळे चित्रपट गाजवलेत, मालिका गाजवलेत आणि आता रेसिपी गाजवत आहे. सो या संदर्भात आपण गप्पा मारणार आहोत आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन, कारण की 3 लाख सबस्क्रायबर आपण टप्पा जो आहे तर तो गाठलेला आहे 5 वर्षात. तर काय सांगाल?
म्हणजे मला खूप आनंद झाला लोकांनी माझ्या रेसिपीला एवढा छान प्रतिसाद दिला. खरं तर मी एक्सपेक्ट केलं तर 5 लाख, 5 वर्षात निदान 5 लाख तरी मी टप्पा गाठायला पाहिजे होता. पण मला शूटिंग्समुळे ना कॉन्टेंट टाकायला तेवढा जमत नाही, जेवढं ते कॉन्टेंट टाकण्यावरती खूप असतं की तुम्ही किती कॉन्टेंट सतत टाकाल तशा तुमच्याशी ऑडियन्स जोडला जातो.
बरोबर.
पण मला नेहमीच मी इतकी प्रेक्षकांची ऋणी आहे की त्यांनी नेहमीच मला माझ्या सगळ्या बाकीच्या रूपात पण खूप छान प्रतिसाद दिला. म्हणजे एक टेलिव्हिजन सिरियल असू दे किंवा नाटक असू दे, सिनेमा असू दे. आत्ता पण माझं बिन लग्नाची गोष्ट हा जो सिनेमा रिलीज झाला त्याला पण खूप छान प्रतिसाद मला प्रेक्षकांकडनं मिळाला आणि त्यात आता 3 लाख सबस्क्रायबर्स झालेत.
येस.
याबद्दल मी खरंच खरंच खूप प्रेक्षकांची ऋणी आहे.
येस. अनेकांना हा प्रवास माहितीच आहे, पण या प्रवासात कोणता असा हिंट होता की ज्यामुळे तुम्ही हा प्रवास सुरू केला रेसिपीचा?
अगं काय झालं, पेंडॅमिकमध्ये माझी अतिशय जवळची मैत्रिणी उमा अय्यर, जी माझी नेबर पण आहे आणि माझी खूप खूप जवळची मैत्रीण आहे, आणि ती मला म्हणायला लागली, अगं निवेदिता तुझ्या रेसिपीज टाक ना, कारण सारखे मला सगळ्यांचे फोन यायचे, हे कसं करायचं ते कसं करायचं. कोणी एकटे एकटे अडकले होते, आई नव्हती किंवा सासूबाई नव्हत्या बरोबर, किंवा कोणी असे जस्ट आमच्याच बिल्डिंगमध्ये जस्ट लग्न झालेले पण काही कपल्स आहेत आणि एकमेकांशी बोलताना वगैरे असं कळायचं की हे कसं करायचं सांगा ना, आम्हाला काही स्वयंपाकातला विशेष येत नाही.
हं, हं. हं. हं.
तर मला उमा म्हणाली, अगं चल ना तू सुरू कर ना. म्हणजे मला काय ब्लॉगिंग वगैरे मला आणि त्याच्यातलं खरं सांगायचं ना मला तेवढं I am not that computer savvy, म्हणजे जेवढं जमेल तेवढं मला काय म्हणूया पोटापाण्यापुरतं सगळं येतं, पण मी फार त्याच्यामध्ये शिरू शकत नाही.
हं. हं, हं. ओके. हां, हां, हां.
तर म्हटलं मी कसं करणार गं, पण तिने खूप फोर्स केला.
हं.
मला अजून आठवतंय माझी पहिली रेसिपी मी केली होती आणि तिने मला तो आग्रह केला होता करायला, व्हेज स्ट्यू जो मी करायचे, which was a total diet recipe, ज्याच्यामध्ये मैदा नाही, बटर नाही, चीज नाही, पण खूप इंटरेस्टिंग दुधी आणि बटाट्यापासून या बनवलेले आणि खूप साऱ्या व्हेजिटेबल्स.
हं, हं. wow! हं. आरोग्यदायी एकदम. ओके. हां. हं.
मग मी ते केली आणि मग आमची सरुताई माझी पहिली कॅमेरामन, माझ्याकडे ज्या मी असं म्हणणार नाही काम करतात, पण माझ्या कुटुंबाचा जे भाग आहे, नार्वेकर कुटुंब, वर्षानुवर्ष आमच्या सानिध्यात ते आहेत.
हां, हां. हं. हं, हं, हं. हं.
तर ते पेंडामिकला सरू दुसरीकडे कुठेतरी काम करत होती आणि ती आमच्याकडे अडकली.
हं.
आणि मी तुला सांगते, ती खरंच शिकली असती ना, she would have done wonders असं मला वाटतं. मी खूप ट्राय केलं होतं, पण मध्ये एका ॲक्सिडेंटमुळे तिचं सगळंच थंडावलं आणि मग पुढे परत तिच्या आयुष्याला सुरुवात झाली.
हं. येस.
तर तिन्ही सगळे फोनवरती व्हिडिओ शूट केलेत, can you imagine?
ओह! बापरे!
आणि इतक्या उत्कृष्ट तिने शूटिंग केलंय सरूनी आमच्या.
हं.
आणि मग एडिट कोण करणार? तर तेव्हा मी दुहेरी नावाचे सिरियल करत होते.
हं, हं.
त्या सिरियलच्या निमित्ताने सुपर्णा श्याम, आता तिचं लग्न झालंय आमच्याच अतिशय लाडक्या <laughs> मुलाशी, त्याच्यामुळे सुपर्णा आणि संकेत पाठक हे आमचा तो ग्रुपच दुहेरीचा सगळा, इतके आम्ही क्लोज आहोत ना सगळेजण.
हं. अच्छा. हं, हं. हो. हं. हं, हं.
तर तेव्हा सुपर्णाला, she is very computer savvy, तर तिने ते एडिट केलं फोनवरती तिच्या, तिनेच नाव दिलं nivedita saraf recipes आहे, आणि तिने चॅनल सुरू पण केलं.
हं. हं. वाह!
मी म्हटलं अगं तू चॅनल पण सुरू केलंस?
<chuckles> अच्छा.
ती बोली मग आपण सुरू करून टाकूया चॅनल. तर तिने चॅनल पण सुरू केलं आणि मग तो प्रवास सुरू झाला. तेव्हा मग मी अक्षरशः दर आठवड्याला 2 रेसिपीज टाकत होते. मग ते 1 वर आलं आणि मग नंतर थोडंसं मध्ये त्याच्यात खंड पडला.
हं, हं.
पण मला खूप लवकर 1 लाख सबस्क्रायबर्स झाले आणि यूट्यूबकडनं ते सिल्वर बटन मिळालं.
हं.
यूट्यूबचं काय म्हणूया आपण, हे पण सुरू झालं, पैसे पण यूट्यूबकडनं सुरू होतात.
हं, हं.
पण ह्या सगळ्याही पेक्षा जो आनंद आहे ना मला, जेव्हा मी जाते, आता मी प्रमोशन करायला पण जात होते बिनलग्नाची गोष्टच, किंवा मी आणि मंगेश कदम आम्ही आमच्या आई बाबा रिटायर होतात त्या प्रमोशनसाठी रत्नागिरीला पण गेलो होतो.
हं, हं. हं.
अगदी आता वाडा चिरेबंदी हे माझं नाटक जे संपलं त्याच्या शेवटची टूर मी अमेरिका टूर केली.
हं, हं.
कुठेही गेले म्हणजे अगदी अमेरिकेत सुद्धा, लंडनमध्ये सुद्धा आणि आजूबाजूला, की सगळ्यांचं असतं, आम्ही तुमचा रेसिपी चॅनल बघतो.
वाह!
आणि त्याचा मला इतका आनंद होतो की मी हे काही कमर्शियल काम म्हणून सुरू केलं नव्हतं, एक हौस आणि बाकी सगळ्यांचा आग्रह, खरं तर उमाचा जास्त मोठा आग्रह आणि सुपर्णाने खूप पुढे त्याच्यामध्ये मला कॉपरेट केलं.
हं, हं.
मी तिने ते पाऊल उचललं आणि तिनेच ते एडिट वगैरे करून ती टाकायला लागली.
हं.
मग त्याच्यानंतर आता रामेश्वर आम्हाला जॉईन झाला आहे.
हं. <chuckles>
त्यांचा मॅड फॅक्टर मीडिया ह्या कंपनीने आता सगळं माझं हे म्हणजे एडिटिंग, शूटिंग ह्या सगळ्याची जबाबदारी उचलली आहे.
हं, हं.
पण सुरुवात ही सरुताई आणि सुपर्णा या दोन व्यक्तींमुळे झाली आणि उमा. आणि नंतर मला छान म्हणजे खूपच छान प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला.
कमाल.
आणि तेव्हा माझी अगबाई सासूबाई ही सिरियल चालू होती, ज्याच्यामध्ये परत फूडशी कनेक्टेड असा माझा रोल होता.
येस. हं, हं. हां, हां.
सो त्याचाही थोडासा कुठेतरी मला वाटतं फायदा झाला असेल माझ्या चॅनलला.
फायदा झाला. ओके, कमाल आहे. पण ना बऱ्याच वेळेस म्हणजे आपण काही नवीन काम सुरू करताना आपल्या पार्टनरचा सपोर्ट हा फार महत्त्वाचा असतो. तर मामांचा सपोर्ट कसा असतो?
अरे बापरे, नाही नाही, त्यांच्याशिवाय I am nobody असं मी म्हणेन.
ते मदत करतात का काय? <chuckles> हां.
कारण नाही, हे मी आता तू सर्वात विचार कर, आज ते शूटिंगला गेलेत, आम्ही नेहमी शूटिंग करतो, अख्खा दिवस आम्हाला लागतो 4 रेसिपी करायला.
हं.
माझा मुलगा म्हणजे माझा सनी, सनी सराफ नावाचं जे आमच्याकडे छोटंसं आमचं शेंडेफळ आहे, कारण मला एक मूछवाला मुलगा आहे जो देशाच्या बाहेर आहे आणि एक पूछवाला मुलगा आहे जो माझा सनी आहे.
छोटासा पिल्लू आहे. <laughs>
अशोक आणि सनी अक्षरशः तुरुंगात असल्यासारखे दिवसभर त्या खोलीत असतात की आम्हालाच नंतर इतकं गिल्टी वाटतं, सगळे गेल्यानंतर तो बाहेर येतो.
हो.
हा केवढा मोठा सपोर्ट आहे त्याचा.
बरोबर.
नेहमीच त्याचा सपोर्ट नेहमीच मला माझ्या सगळ्या गोष्टींना मिळालाय कायम आणि तो नेहमीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. त्याच्याशिवाय तुम्ही नाही उभ्या राहू शकत. म्हणजे त्याचा सपोर्ट, माझी बहीण मोठी, माझ्या इव्हन सासरच्या सगळ्यांचा सपोर्ट, माझ्या नणंद असू देत, आता अशोकची मोठी बहीण त्या डिट्रॉइटला असतात, ते ताई भाऊजी आज आम्हाला आई बाबांच्या ठिकाणी आहेत.
हं, हं.
त्या तिथे सगळे माझे एपिसोड्स आणि सिरियल्स बघत असतात, तिथून त्या कौतुक करत असतात.
हो.
माझ्या ज्या मंगला सुखटणकर माझ्या नणंद आहेत, ती माहीमला राहतात, त्या त्या पण सगळं अगदी काही असलं की भावाचं आणि बहिणीचं म्हणजे बसून बघणार.
हं. कमाल आहे.
आणि माझे दीर सुभाष सराफ त्यांचा पण खूप मोठा सपोर्ट असतो.
हं.
आणि माझी जाऊ स्मिता, मला वाटतं दुसरीच रेसिपी ज्याला 1 मिलियनच्या वरती जे मला हिट्स मिळाले ती आहे स्मिताची रेसिपी, खाऱ्या अप्प्यांची.
हं. वाह!
ती दुसरी का तिसरीच रेसिपी ती स्मिताने येऊन पण या चॅनलवरती हे केलं.
हं, हं. अच्छा.
तर मला सगळं, कारण आपल्याकडे कसं असतं, सगळे दोन कुटुंब एकत्र आलेली असतात.
हं, हं, हं.
माझी मोठी बहीण ती माझी पहिली गुरु आहे, ती कायमच माझ्या आणि सर्वात मोठी क्रिटिक आहे माझी. माझं चुकलं तर मला सर्वात पहिलं ती सांगणारी आहे, म्हणजे अगदी महत्वाचं आहे.
जे महत्वाचं आहे. <chuckles>
म्हणजे मला आठवते माझं, मी जी ह्याची रेसिपी केली होती बाकरवडीची, कोल्हापुरी बाकरवडी असते ना ती, त्याला काय म्हणतात, अजून एक शब्द आहे त्याला, पुडाची वडी म्हणतात बघ.
हं, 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 हं. येस.
त्या पुडाच्या वड्याच्या रेसिपीच्या तिने मला फोन करून सांगितलं, ह्या व्हिडिओला तुझं कसं सगळं प्रमाण बिमाण सगळं करेक्ट आलेलं आहे.
हं, हं, हं. <chuckles> अच्छा.
<laughs> त्या मास्तरीने वय असतात कायम.
<laughs>
आणि माझी भाची Aditi Paranjpe, she is a pilot in IndiGo, आणि तिला पण, ती आता येणार आहे माझ्या चॅनलवरती.
okay.
बरं, किती माझ्या मैत्रिणी, म्हणजे Tejashri Pradhan who is very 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 close to me, तिने येऊन रेसिपी दाखवली.
हं, हं.
त्याच्याच बरोबर सुयश टिळक आला होता जेव्हा मी हे करत होते भाग्य दिले तुम्हाला, तेव्हा विवेक सांगळे, तन्वी मुंडले, ते दोघंही आले होते रेसिपीजसाठी.
विवेक सांगळे. हं, हं. येस. हो, हो. पाहिलं मी. येस.
असे सगळे, जेव्हा आता पालवी कदम होती माझ्या ह्या सिरियलमध्ये, ती आली होती.
सीरियलमध्ये.
जेव्हा मी सुयश बरोबर नाटक करत होते तेव्हा सुयश टिळक आला होता. असे सगळेच जण, म्हणजे आता आम्ही अमेरिकेत होतो तेव्हा तो जो मी एक रेसिपी केली होती व्हेज कुर्माची, तिकडच्या तिकडे ते आमच्या घरामध्ये, त्याचं सगळं शूटिंग वैभव मांगलेने केलं होतं तिकडे राहून माझ्या बरोबर सगळ्यांना कामाला लावलं होतं मी.
हं. हं, हं. हं. हो, कमाल, म्हणजे सगळ्यांनाच कामाला <laughs> हां.
आता मंजू ओक, जी मला असं वाटतं अतिशय सुगरण गृहिणी आहे, प्रसाद ओकची पत्नी, आणि Manju herself is also an influencer आणि व्हेरी नाईस गर्ल, ती आता एक येणार आहे एक रेसिपी शूट करायला.
हां. येस. हं, हं. आज येत आहेत. हं, हं.
उमा माझी जी साऊथ इंडियन मैत्रीण आहे, तिने खूप दाखवल्या आहेत.
हं.
अजून माझी खूप जवळची मैत्रीण आहे अमिता कौर म्हणून, ते म्हणजे जे गुरु ग्रंथ साहिबाचं पठण करतात ना त्यातले ते आहेत.
हं, हं. हं.
तर ते कांदा लसूण पण फार कमी वापर करतात, अगदी म्हणजे कुठलंही व्यसन नाही, म्हणजे आपल्याकडे माळकरी असतात तसे Basically ते असतात.
अच्छा. आध्यात्मिक पूर्णपणे. हं. Yes, yes.
तर तिचे मिस्टर पण खूप मोठे सिंगर आहेत, अरविंदर सिंग. आपण त्यांना नेहमी टीव्हीवर बघत आलोय.
हं, हं.
सगळ्या पंजाबी रेसिपीज तिने मला शिकवल्या आणि इतक्या सुंदर, म्हणजे लंगरवाली दाल तू बघशील तर माझ्या चॅनलवरती अशा वेगवेगळ्या रेसिपीज अमितानी पण दाखवल्या आहेत.
कमाल. हो, हो, हो. येस. खूप प्रकार आहेत. हो.
आणि माझ्या नंदेच्या बहीणबाई आहेत शांता रंगराजन म्हणून, ज्या साऊथ इंडियन आहेत आणि त्या अमेरिकेत स्थायिक आहेत.
हं, हं. हं, हं.
त्यांच्या खूप रेसिपीज मी वापरते, साऊथ इंडियन रेसिपीज त्यांच्या आणि उमाच्या.
हं, हं, हं.
सो अशा इतक्या लोकांचा, म्हणजे मला काय म्हणायचंय, जसं मी म्हटलं तसं मी काही ट्रेंड शेफ नाही आहे.
छान.
आता एक उपासाची शेवपुरी हे मला सुचलं की आपण अशी करू शकतो आणि मी काहीतरी गोष्टी सुचतात कधीतरी, काहीतरी गोष्टी तुम्हाला तुमच्या आईनी, आजीनी, मावशीनी शिकवलेल्या असतात किंवा कोणीतरी तुमची नणंद असते, तुमची जाऊ असते, तुमची वहिनी असते, अशा कोणी ना कोणीतरी तुम्हाला शिकवलेल्या रेसिपीज असतात.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
जसं आरत्या उंबर हा माझा व्हिडिओ परत खूप, आणि निनावं ती माझी वहिनी आहे उज्ज्वला चित्रे, तिने मला त्यात काही रेसिपीज सांगितल्या ज्या टिपिकल CKP recipes आहेत.
येस. हं. अच्छा, हां.
सो म्हणजे आईकडनं आता असं वाटतं तेव्हा बसून आईकडनं खूप लिहून घ्यायला हवं होतं. मग आपण किती आपल्या आईबरोबरचा वेळ ग्राह्य धरतो आणि खूप टेकन फॉर ग्रांटेड करतो.
खरं आहे, खरं आहे.
आणि आज म्हणजे बाय the time माझ्या आईची मेमरी खूप गेलेली होती.
हं.
सो तेव्हा मला त्या गोष्टीचा मला खूपच एक सल आहे मनामध्ये की मी ते तिच्याकडनं घ्यायला पाहिजे होतं. पण मला खूप एका गोष्टीचा आनंद होता की मला तसं पुस्तक पण काढायचं. मी अशा जुन्या अशा ज्या म्हाताऱ्या बायका 70च्या पुढच्या, 60च्या पुढच्या, जशी एक माझी मैत्रीण आहे सुलेखा सिक्वेरा म्हणून, तिच्या सासूबाई आहेत, तर त्यांच्याकडनं मी त्यांची टिपिकल मँगलोरियन फिश करीची रेसिपी घेतली.
हं, हं, हं. हं. वॉव! हां.
तर तेव्हा तुम्हाला कळतं की त्यांच्याकडे मिरचीचा वापर कसा करतात ते, वेगवेगळ्या फिशसाठी वेगवेगळी मिरची.
हं.
सो दॅट म्हणजे ह्या बायकांकडनं शिकण्यासारखं एवढं आहे ना, तर अशा हा प्रत्येक भागानुसार.
अच्छा. म्हणजे प्रत्येक भागानुसार वेगवेगळे प्रकार असतात. येस. हं.
सो तसं ते मला गोळा करून त्याचं एक पुस्तक पब्लिश करायचं. बघूया कधी ते माझं रिसर्च कम्प्लीट होईल आणि मी ते करेन, माहित नाही.
वॉव! <chuckles> नक्कीच होईल, नक्कीच होईल. त्याचबरोबर ना आता तुम्ही जेवण बनवत असता किंवा रेसिपी करताना मामा लुडबुड वगैरे करतात का? किंवा त्यांना येतं का?
अरे बापरे, छे छे, ते अजिबात फिरकत नाही, नाही अजिबात नाही, अजिबात नाही, काही नाही.
<chuckles> नाही. आवडत नाही त्यांना, अजिबात करत नाही.
3 बहिणींचा भाऊ येतो, तो काय पण तिन्ही नंदाने अडवलंय त्याला.
<laughs> तुमच्यासाठी काय असं कधी काही खास बनवलं तुमच्यासाठी वगैरे काहीच नाही?
छे, चहा बघायला आयुष्यात एकदा फक्त.
<laughs> मग तुम्ही काय-काय खास बनवता किंवा त्यांची आवड काय? काय आवडीचं बनवतात?
त्यांना ना एक खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे सराफ भावंडांची, म्हणजे कधीच जेवणाला नावं ठेवत नाही.
हं. वाह!
काही कमी असू दे ते तरी बसून खाणार, मग थंडही खातील.
हे फार महत्वाचं आहे.
आईला त्यांच्या त्रास नको म्हणून नाटकाहून आल्यावरती तो रात्री फ्रीजमधनं जेवण काढून फ्रीजमधनं आमटी भात जेवायचा, अशी सवय असलेला आहे तो.
अच्छा. हं.
त्यामुळे तशा कसल्या खोडी नाही आहेत, पण खवय्या, म्हणजे त्याला माशांचे प्रकार खूप आवडतात.
हं.
मासे हे त्याचं अतिशय आवडतं आणि त्यातून गोव्याच्या स्टाईलचं केलेलं, आम्ही हुमण म्हणतो कालवणाला गोव्याकडे, हुमण म्हणजे माझ्या जाऊबाई आहेत नूतन खवटे, त्यांच्याकडनं मी खूप शिकले.
हं. येस. हं, हं.
माझी सून आहे तशीच ती अपर्णा खवटे, तिच्याकडनंही मी खूप शिकले.
हं. हं.
तर त्या तशा रेसिपीज मी माझं लग्न झालं झाल्या पहिल्यांदा फिशची रेसिपी कोणाकडनं शिकले असेल तर किशोरीताई पिळगावकर, त्यांच्याकडनं पहिली मी माझी कोलंबीच्या लोणच्याची रेसिपी त्यांच्या त्यांच्या हातचं मला आवडायचं, त्यांच्याकडनं शिकले.
अच्छा. मला अजून महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की कॅमेरासमोर अभिनय करणं आणि पाककृती करणं काय फरक काय जाणवतो आणि त्याचबरोबर चॅलेंजिंग काय वाटतं नेमकं?
दोन्ही आहे चॅलेंजिंग.
हं.
कारण आता ही जी शेव बटाटा पोळी जी मी केली, शेवपुरी, ती मी आयुष्यात केली नव्हती, पहिल्यांदा केली.
हं.
So it was challenging.
हं, हं.
आणि जसं आता मला आठवते मासवडी, मला रामेश्वर पण म्हणाला होता, त्यांच्या साईडला करतात ना.
हं, हं.
मी एक दाभाडे जो सिनेमा केला होता, फर्स्ट क्लास दाभाडे, त्याच्यामध्ये Hemant Dhome होता आणि हेमंत ढोमेची आई, त्यांनी मला ती रेसिपी दिली होती.
हं, हं. Yes, yes, yes.
त्या त्या साईडच्या आहेत, मासवडीची रेसिपी.
हं, हं, हं.
आणि पहिल्यांदाच मी तो अटेम्प्ट केला होता आणि तो पण डायरेक्ट प्रेक्षकांसमोर. हे फसलं तर फसलं, <laughs> हो, जे होईल ते होईल.
हं. <laughs> जे होईल ते होईल. चिंता नाही करायची.
आणि पण तो इतकं छान झाली ती मासवडी आणि मी अगदी हेमंतच्या आईंची खूप आभारी आहे की त्यांनी मला ती शिकवली करायला.
हां. हं, हं. कमाल. हां.
आणि असे काही काही प्रकार पहिल्यांदाच करतात, जसे फसलेले पण खूप आहेत.
हं, हं.
जसं तुला माहितीये का, आयुष्यात पहिलं मी काय केलं असेल तर घारगे.
हो.
आणि ते आसावरी घारगे एवढे फेमस झाले.
<laughs> कमाल.
तर घारगे म्हणजे माझा असा, म्हणजे घारगे म्हटलं की मला सुधीर जोशीची खूप आठवण येते, आमचा मित्र, अतिशय जवळचा मित्र, आणि त्याला भयंकर माझ्या हातचे घारगे आवडायचे.
हं, हं. हं, हं.
तो कधी आला की सुधीरसाठी मी भोपळ्याचे घारगे करायचे. आणि मी घारग्यांची रेसिपी करायला घेतली, तुला विश्वास बसणार नाही, मी 3-4 वेळा व्हिडिओ शूट केला, जमतच नव्हते, फुगतच नव्हते.
का बरं? <chuckles>
म्हटलं आता काय, म्हणजे आपला हातखंड असणारी रेसिपी जी मी हजारो वेळा केली, आयुष्यात पहिल्यांदा जी गोष्ट मी शिकले, काय होत होतं कोण जाणे, प्रत्येक व्हिडिओला काहीतरी बन बन ते फसायचंच, होतच नव्हतं.
हं. हं. फसायचंच, रेसिपी फसायची. हं.
मग 5व्या व्हिडिओला एकदाची माझी रेसिपी करेक्ट आली.
हं, हं. वाह!
<laughs> सो असं ते फसू पण शकतं, मी तुम्ही काही सांगू शकत नाही.
डेंजर आहे सगळ्याच कल्पना. हं.
जसं आता मी दम बिर्याणी करते, ती पण मी दाखवली, तर ते दम बिर्याणीचं असं तुम्ही दम लावून ठेवता, मग थोड्या थोड्या वेळाने ते भांडं हलवता, त्याला तसे तसे आच येऊ देता, जोपर्यंत तुम्ही बंद करून ती दम उघडत नाही तोपर्यंत तुम्हाला माहिती नाही आत काय झालंय.
हं, हं. हं. खरं आहे.
ती बिर्याणी जळली आहे, ती कच्ची राहिली आहे, ती जास्त त्याच्यामध्ये लिक्विड झालंय दह्याबियाचं, का ती एकदम अशी ड्राय झाली आहे, कडक झाली आहे, भात कच्चा झालाय, तुम्हाला काही माहिती नाही, कारण दोन्ही कच्चं असतं.
<chuckles> हं, हं, हं. बरोबर. हं.
चिकन पण किंवा मटण पण तुम्ही कच्चं घालता आणि भात पण तुम्ही कच्चा घालता.
हं. हं, हं.
सो तो दम काढेपर्यंत तुम्हाला काही माहिती नसतं की त्या बिर्याणीचं काय झालंय.
येस.
त्याच्यामुळे पाक म्हणून आपण काय म्हणतो ना, पाककला म्हणतो त्याला, त्याचं कला आहे.
हं, हं, हं.
आणि दुसरं त्याला पाकशास्त्र म्हणतो आपण, कारण त्याच्यामध्ये शास्त्र आहे, कुठल्या गोष्टी कशाबरोबर गेल्या पाहिजेत.
बरोबर. हं, हं.
जसं आता बेकिंग आहे, बेकिंग हे करेक्टच आलं पाहिजे, कारण बेकिंगला तुमची त्याच्यामध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हं.
एक म्हणजे तुमचे इक्विपमेंट, दुसरे म्हणजे तुमचे इन्ग्रेडियंट्स आणि तुमचं त्याचं मेजरमेंट.
हं. हं. हं, हं.
ह्या तिन्ही गोष्टी साध्य तुम्ही केला तरच तुमचं बेकिंग उत्तम होईल. ब्रेड वगैरे, कारण ब्रेड वगैरे मी घरीच बनवते, तर बेकिंग सारखी गोष्ट.
येस. हं.
आणि मला ना फार थेरपेटिक वाटतं कुकिंग, मला खूप आवडतं करायला.
हं, हं.
म्हणजे मी काही अपसेट वगैरे असेल तर मी जाऊन पहिल्यांदा काहीतरी किचनमध्ये बेक करेन, इतकं मला ते आवडतं.
अच्छा.
सो मी ह्या चॅनलमुळे खूप गोष्ट शिकले. मला ह्या चॅनलमुळे मला सवय लागली प्रिसिजनची, की आता मी चॅनल आधी सुरुवातीला मला येत नव्हतं, हळूहळू ते मला कळलं की नाही, मला ना करेक्ट इन्ग्रेडियंट्स सांगायला पाहिजे.
हं. हं.
जसं आता मी आज दाखवणार आहे कोथिंबीर वडी.
बरोबर. हं.
आता त्या कोथिंबीर वडीमध्ये मी माझ्या मैत्रिणीकडनं शिकले, प्रतिभा गोरेगावकर, जी अगबाई सासूबाईमध्ये सुलभा काकूचं काम करायची, तर ती त्या चण्याची डाळ भिजत घालून करते.
हं, हं, हं. हं, हं. Yes, yes, yes.
तर आता आपण ज्या चण्याची डाळ भिजत घालतो ना, त्या तू 1 कप चण्याची डाळ मोजून घेतली आहेस, पण भिजल्यानंतर ती फुगते आणि ती जास्त होते, तर ती भिजल्यानंतर सुद्धा डाळ परत मोजणं फार गरजेचं आहे.
हं. हं. हो, इतकं बारीक-बारीक गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हो ना, नाहीतर तुझं हे तंत्र बिघडलं ना सगळं.
हं. बरोबर. हं.
सो त्याच्यामुळे हे पाककला आणि हे पाकशास्त्र आहे ज्याला तुम्ही रिस्पेक्ट केला पाहिजे.
हं.
म्हणजे ती कला पण आहे म्हणून पण त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे आणि ते शास्त्र आहे, त्यामुळे ते समजून घेऊन. आणि जर मी एवढा पूर्ण जनतेसमोर, महाराष्ट्राच्या देशाबाहेरच्या जनतेसमोर दाखवते आणि मी काहीतरी दाखवते म्हणून ते त्यांचा वेळ खर्ची घालून ते बघायला येत आहेत, तर ते माझं अतिशय व्हायटल इम्पॉर्टंट गोष्ट आहे की मला.
चुकीचं नाही दाखवू शकत.
आणि दुसरं, I see to it की मी कधीतरी कुठेतरी यूट्यूब किंवा काय म्हणूया आपण इन्स्टावरती बघितलेल्या रेसिपी माझ्या म्हणून टाकत नाही.
हं.
म्हणजे मी या बाबतीत अतिशय पर्टिक्युलर आहे, कारण मग ते मला ते चिटिंग वाटतं.
हे महत्वाचं. बरोबर. हं.
हां, मी विचारते. म्हणजे आता जसं आता त्यांनी एका फॅननी असं म्हटलंय की तुम्ही अमुक अमुक एक प्रकार दाखवा पश्चिम महाराष्ट्रातला, तर माझी मैत्रिणी पश्चिम महाराष्ट्र, आता मी तिला विचारेन, मग ती तिच्या आईची रेसिपी मला सांगेल, तशी मी रेसिपी करून टाकेन.
हं. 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 हं.
पण उगीचच दुसऱ्यांचं काहीतरी बघितलेलं ते मला टाकायला नाही आवडणार. कारण जसं मी म्हटलं तसं मी ट्रेंड शेफ नाही, काहीतरी गोष्टी मला सुचतात, काहीतरी बरं दुसऱ्यांनी सुचवलेल्या गोष्टीत काहीतरी माझं पण मी ॲड करते, म्हणून हे nivedita saraf recipes आहे.
ओके. हं. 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 खरं आहे. हं.
सो मला असं वाटतं जर या माझ्या रेसिपीज बघून कोणाची भीड चेपली गेली आणि कुकिंगची आवड निर्माण झाली आणि त्यांनी काहीतरी आवडीने लोकांना घरातल्या करून खायला घातलं, तर माझ्या चॅनलचा उद्देश सफल झाला.
हं. हं. निवेदिता सराफ यांची जी सिग्नेचर रेसिपी ती नेमकी कोणती आहे आणि ती प्रेक्षकांना सांगावी ही माझी इच्छा आहे.
अरे बापरे, सिग्नेचर असं नाही, खूप आहेत अगं, सगळ्याच माझ्या सिग्नेचर रेसिपीज आहेत.
<laughs> तरी एकदम स्पेशल फारच.
फारच स्पेशल म्हणजे मी इन्व्हेंट केलेलं आहे, जसं काही उपासाची शेवपुरी म्हण किंवा जो पहिला माझा व्हिडिओ टाकला होता मी, कारण माझं पण कुकिंगची आवड आणि सगळं कुठल्या तरी एका गरजेतनं निर्माण होतं बघ.
हं. हं, हं. हं. हं.
तेव्हा माझ्या मुलाचं प्रचंड वजन वाढलं होतं आणि तो इतका लहान होता गं, म्हणजे लहानपणी त्याला अस्थमा होता, त्याच्यासाठी त्याला जी मेडिकेशन्स दिली गेली, that was the reason he was overweight, म्हणजे तो 120 वगैरे झाला होता.
हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि तेव्हा माझा जो अतिशय ऐकणारा आणि जो माझा अतिशय ओबिडियंट असणारा मुलगा, आमच्यात एवढी भांडणं खाण्यावरनं व्हायला लागली. आणि कुठल्याही आईसाठी आपल्या मुलाला तू खाऊ नको रे, तू किती खातोय, त्याचं खाणं मोजणं ह्याच्यासारखी वेदनादायक गोष्ट दुसरी काही नाही.
हं, हं. हं, हं.
आपण आपल्या मुलांना जितकं पाहिजे तेवढं करून खायला घालावं ही आईची इच्छा असते आणि मला ते त्याच्यासाठी करावं लागायचं, त्याचा मला प्रचंड त्रास व्हायचा.
खरं आहे.
मग तेव्हा डॉक्टर गिरीश गडकरी म्हणून एक हे होते, खूप छान ओबेसिटी स्पेशलिस्ट होते, त्यांचं क्लिनिक होतं ओबेसिटी क्लिनिक, आणि ते डाएट वगैरे सगळं द्यायचे.
हं, हं. हं, हं.
त्यांच्याकडे मी पहिल्यांदा अनिकेतला नेलं होतं. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं, हे बघ, तुला सगळं ॲटिट्यूड बदलायला लागेल.
हं.
आता हा मॅकडोनल्ड्स आणि इकडे तिकडच्या जनरेशनचा मुलगा आहे, तुला घरात त्यांनी खाणं केलं पाहिजे, त्यासाठी तुला असं त्याचं प्रेझेंटेशन पाहिजे की 5 स्टारमध्ये गेल्यासारखं त्याला वाटेल.
हं, हं.
आता त्याला दुधी मी कसा खायला घालू, पालक मी कसा माझ्या मुलाला खायला घालू, तो कसा खाईल?
हं. कोणाला जमत नाही. खरं आहे.
मग म्हणून मी ती माझी पहिली दुधी, बटाटा आणि कांदा ह्याची ती प्युरी बनवून तो जो मी चिकन वगैरे घालून त्याला पहिला स्ट्यू करून दिला, जो त्याला खूप आवडला.
हं. हं. हं.
आणि त्याला जर मी सांगितलं असतं त्याच्यात दुधी आहे तर त्याने आयुष्यात खाल्ला नसता. किंवा पालक नाही, मग पालक आणि पनीर जर करून मी एक लझानियाची रेसिपी केली होती, पालक लझानिया, कारण त्याला असं ते वेस्टर्न फूड तेव्हा खूप आवडायचं.
बरोबर आहे. हं, हं.
मग हळूहळू मी ब्रेड करायला लागले. मग ब्रेड्स करून मग घरात केलेला ब्रेड, मग तुम्ही कंट्रोल करू शकता पीठ कुठलं वापरताय.
बरोबर.
मग तुम्ही त्याच्यामध्ये शॉर्टनिंग म्हणून तुम्ही ऑलिव्ह ऑइलवरती शिफ्ट झाले मी, असं मी करू शकले.
हं.
आणि म्हणून मी एक मध्ये कोर्स केला. एक आपल्याकडे आहे संस्था स्कूल ऑफ युरोपियन रेसिपी, एक स्कूल ऑफ युरोपियन रेसिपीज का CE असं आहे, European cuisine school of Europe असं नावाची एक संस्था.
हं, हं. okay.
मी तिकडे गेले आणि मी त्यांच्याकडे मला हे शिकायचे होते आपलं सावडो ब्रेड्स.
हं. हं.
मग त्यांनी मला ब्रेड्स, केक्स आणि सो त्यांनी ना मला पूर्ण first time in my life I learn the science behind baking, science behind making.
हं, हं.
What is the bread म्हणजे काय, की पीठ कसं रिॲक्ट करतं, त्याच्यात तुम्ही पाणी घालाल त्याला, त्याच्यात तुम्ही यीस्ट घालाल त्याला, त्याच्यात तुम्ही सॉल्ट घालाल त्याला, आणि त्याचं ते प्रूव्हिंग म्हणतात, म्हणजे त्याचा जो प्रूव्हिंग टाईम ह्या सगळ्याला तो जो इन्ग्रेडियंट आहे तो रिॲक्ट करत असतो.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
कारण जेव्हा ब्रेड होतो म्हणजे तो वाढत असतो, तो काय म्हणूया आपण एक सृजनशीलतेचं आहे तसं, तो तिथे तो जीवित असतो, तो पदार्थ तसा तो वाढत असतो, मोठा होत असतो.
हं, हं. हं, हं.
जेव्हा मोठं होतं त्याचा अर्थ ते यीस्टमुळे ते फुगतं, तर ते जीवित असतं ना.
बरोबर. हं.
सो त्याच्यामुळे मला एक कम्प्लीट सायन्स कळलं, जेणेकरून मी माझ्या स्वतःच्या रेसिपीज आता बऱ्यापैकी करू शकते वेअर बेकिंग is concern.
Yes. आता ना हल्ली नोकरी अनेक महिला करतात आणि झटपट रेसिपी त्यांना हव्या असतात. तर त्यांच्यासाठी तुम्ही काय टिप्स द्याल?
आत्ता मी एक माझ्या चॅनलवरती दाखवणार आहे.
हं.
आत्ताच आमचं बोलणं झालं की ज्या सासूबरोबर राहत नसतील किंवा आईबरोबर राहत नसतील, नोकरी करणाऱ्या बायका असतील, त्यांच्यासाठी मी एक सिरीज करणार आहे की तुम्ही प्लीज बाहेरचं खाऊ नका, डबा घेऊन जा.
हं. हं. <clears throat> हं.
त्यासाठी पहिल्यांदा मला ना किचनमध्ये ड्राय मसाले काय असले पाहिजेत हे सांगायचं. जसं धण्या जिऱ्याचा मसाला आहे, एक कोल्हापुरी मसाला आहे किंवा एक मालवणी मसाला आहे, हळद तिखट मीठ, याबरोबरीने ह्या 4-5 गोष्टी तुमच्या किचनमध्ये ठेवा.
हं. हं.
मग तसंच मला त्यांना सांगायचं की शनिवार रविवार तुम्ही वाटणं करून ठेवा.
ओके. हं.
आणि माझ्या मोठे नणंद करायच्या त्या कशा ना, ते पण नोकरी करायच्या, अमेरिकेत तर कोणी हाताखाली नसतं, त्या वाटणं करून त्या ह्याचे ट्रेस बनवायच्या.
हं, हं. नसतं. हं. हं.
आईस क्यूबचे. त्या आईस क्यूबच्या ट्रेमध्ये एक आलं मिरचीचं वाटण, एक ट्रे, एक ट्रे आलं लसूणचं वाटण, एक ट्रे खोबऱ्याच्या वाटणाचा असायचा आणि मग त्यातला तो एक क्यूब काढून त्या त्या रेसिपीमध्ये टाकायचं, सो दॅट अख्खं काढून तुम्हाला ते डिफ्रॉस्ट करायला नको.
हं. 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 हं.
तर अशी मला ना वेगवेगळी 4-5 वाटणं त्यांना दाखवायचे.
बरोबर.
सुरुवातीला ड्राय मसाले, मग वाटणं, मग मला त्यांना सांगायचं की अलीकडे कट व्हेजिटेबल्स पण मिळतात वेगवेगळ्या ठिकाणी, सो you get them.
हं. हं. हं, हं, हं.
आणि सकाळी अक्षरशः 10 मिनिटात तुम्ही तुमची भाजी चपाती उरकू शकता. भाजी चपाती सॅलड ह्या 3 गोष्टी जर तुम्ही घेऊन गेलात बरोबर, किंवा आता भाकरी थापायची भीती वाटते, मग त्याची उकड काढून तुम्ही लाटू शकता.
हं. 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 बरोबर. हो, हो.
सो असं मला त्या मुलींना शिकवायचंय की तुम्ही फटाफट काय करून डब्यात घेऊन जाऊ शकता.
कमाल आहे. आता नवरात्र सुरू झालेली आहे आणि अर्थात अनेकांचे उपवास आहेत, अनेक महिलांच्या. तर त्यासाठी काय बरं टिप्स द्याल?
आजच मी केले, त्याचा व्हिडिओ पडेल, उपवासाची शेवपुरी.
<chuckles> हो. येस, ते आपण पाहूच, पण तरी एखादी अशी की झटपट होईल रेसिपी असं सांगू शकता?
हो, नाही तसं त्यांना they can go on my channel and see all the recipes असं सांगण्यापेक्षा, कारण मी वऱ्याचा भात, दाण्याची आमटी किंवा मी चक्क उपासाची खिचडी, I mean उपासाची बिर्याणी पण दाखवली आहे.
हं. ओके.
सो अशा वेगवेगळ्या रेसिपीज मी दाखवल्या, they can go and किंवा मी कटलेट्स दाखवलेत रताळ्याचे, आणखीन कच्च्या केळ्याचे.
हं. हं, हं.
सो अशा बऱ्याच गोष्टी माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकतात आणि बनवू शकतात.
येस. सो शेवटचा प्रश्न, दिवाळीसुद्धा सण येतोय आणि त्यावेळेस अनेक जण फराळ करतातच. तर तो फराळ करताना व्यवस्थित व्हावा, खुसखुशीत व्हावा, त्यासाठी टिप्स काय द्याल?
सर्वात पहिलं म्हणजे प्रमाण चुकता कामा नये कुठल्याही गोष्टीचं.
हं.
आणि मला असं वाटतं मॉडर्न आणि जसं तर मी माझ्या चॅनलवरती चिवडा दाखवला, चिवडा ही अतिशय सोपी गोष्ट आहे, पण तो कधी कधी दमट होतो किंवा कधी कधी तो कडकडीत होतो.
हं. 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 हं.
ह्या सगळ्यासाठीचं एक मी प्रमाण केलेलं आहे माझं, ते सगळं प्रमाण मला दाखवायचं की त्याच्यासाठी आणखीन एक टिप्स केलेत.
हं.
म्हणजे मी पहिल्यांदा पोहे आहेत ते ओव्हनमध्ये घेते.
हं, हं.
तुमच्याकडे ओव्हन नसेल, कन्व्हेक्शनवाला ओव्हन असेल तर त्याच्यात तुम्ही भाजून घेऊ शकता.
हं, हं.
मला आठवतं आम्ही लहान होतो तेव्हा आमची आई ते पोहे ना गच्चीमध्ये ऊन दाखवायला ठेवायची.
ओके. हं, हं.
उन्हामध्ये ते पोहे असे छान असे मस्त कुरकुरीत व्हायचे आणि मग त्याचा ती चिवडा करायची.
हं.
आता that is not possible.
अच्छा. हं, हं.
So आपण त्याच गोष्टी आपण मॉडर्न इक्विपमेंट्सचा वापर करून कशा करू शकतो, किंवा कोणाकडे एअर फ्रायर असेल तर त्याच्यात पहिल्यांदा थोडेसे पोहे शेकून मग तुम्ही कसा चिवडा करू शकता.
ओके. हं. हं, हं.
आणि असा केलेला चिवडा अक्षरशः तुला मी अर्थात आमच्या घरात चिवडा टिकतच नाही, अशोकचा तो एवढा आवडीचा आहे की तो केला की दिवाळी सुरू व्हायच्या आधी आमच्या घरात चिवडा पाव झालेला असतो.
<chuckles> संपतं. <chuckles> कमाल आहे. ओके, सो शेवटी ह्या चॅनलचं तुमचं नेमकं ध्येय काय? पुढे काय-काय स्वप्न आहेत या चॅनलसाठी? हे फार महत्त्वाचा प्रश्न आहे. <chuckles>
या ध्येय हे एकच आहे की सगळ्यांना खूप आवडू दे जेवण करायला, सगळ्यांना खूप आवडू दे स्वयंपाक करायला आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या आवडीचं काहीतरी छान पदार्थ करून खाऊ घालणं ह्याच्यासारखा आनंद आणखी कशात.
हं.
जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती ते पहिला घास खाल्ल्यावरती जे एक स्मित येतं ना, तो I feel माझ्यासाठी ती माझी सर्वात मोठी पावती आहे कशाही पेक्षा.
येस. हं, हं.
आणि चॅनल असंच आहे की मला जसं आता मी ते वडापाव दाखवणार आहे, मुंबईचं स्ट्रीट फूड दाखवायचं आहे मला वेगवेगळं.
हं. हं, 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 हं.
सो ते मला वडापाव दाखवायचे स्ट्रीटवरचा की ते कसा करतात, किंवा मला एक गोव्याला जाऊन मला काही तिथल्या रेसिपीज हे करायच्या आहेत.
ओके. हं. हं, हं.
एक दिवस मला माझा असं खूप मानस तेव्हा होता आणि ते पेंडेमिकमुळे झालं नाही. अनिकेतला आणि मला आम्हाला ह्याच्या करायच्या, जसं इंदोर आपलं एक खूप खानपान के लिए आपण म्हणतो ना प्रसिद्ध शहर आहे, तसं इंदोरला जाऊन तिकडचे काही तिकडे गराडू नावाचा एक प्रकार मिळतो जो आपल्याकडे it's route आणि त्या गराडूचे ते लोक भजी किंवा असं काहीतरी बनवतात.
हं. प्रसिद्ध आहे. हो. हं. हं, हं. हं, हं.
सो ते मला दाखवायचंय. सो अशा वेगवेगळ्या प्रदेशांमधल्या, म्हणजे आपला तर भारतासारखा मला वाटतं खाण्यामध्ये आणि कपड्यांमध्ये जगात कुठलाच देश नाहीये की जिकडे इतक्या वेगवेगळ्या प्रकारचं आपण हे करतो.
हं, हं. हं, हं. खरं आहे.
तसं मला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांच्या बरोबरीने त्या रेसिपीज करून आणून लोकांसमोर दाखवायला खूप आवडतं.
हं. Okay. Thank you so much आणि तुमच्या या पुढील वाटचालीसाठी, या रेसिपीसाठी आणि सगळं जे यूट्यूब चॅनल आहे, तुमचं जे ध्येय आहे, स्वप्न आहे, त्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा मटाकडून.
Thank you.
Thank you.